कास्ट्राईब शिक्षक संघटनेची सावंतवाडीमध्ये एक बैठक झाली. आज योगायोगाने आपले शालेय शिक्षण मंत्री महोदय आदरणीय दीपकभाई केसरकर हे आज इथे सावंतवाडीमध्ये दौऱ्यावर होते, त्यांची भेट झाली आणि आज आम्ही एक चांगली बातमी देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले मंत्री महोदय दीपकभाई केसरकर यांनी महाराष्ट्रामध्ये खूप काही चांगले निर्णय घेतलेले आहेत. शिक्षण सेवकांचं मानधनाचा विषय असेल, शाळांना अनुदान देण्याचा विषय असेल, विद्यार्थ्यांना गणवेश देण्याचा विषय असेल, असे अनेक चांगले निर्णय झालेले आहेत. काही निर्णय थोडेसे प्रतिकूल आहेत, परंतु त्याच्यावर सुद्धा आपल्या मंत्री महोदयांनी सकारात्मक अशी भूमिका घेतलेली आहे आणि येत्या काळामध्ये अजून काही चांगले निर्णय होतील. आज आम्ही कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या माध्यमाने मंत्री महोदयांना भेटायचं कारण असं होतं की आम्ही येत्या रविवारी 29 सप्टेंबरला राज्यस्तरीय शिक्षण परिषद आयोजित केलेली आहे आणि तीही सावंतवाडी शहरामध्ये आदरणीय शालेय शिक्षण मंत्री महोदय दीपकभाई केसरकर हे या शिक्षण परिषदेचे प्रमुख उद्घाटक आणि प्रमुख पाहुणे असणार आहेत. तर या शिक्षण परिषदेमध्ये शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, कोकण पदवीधर आमदार निरंजन डावखरे साहेब आणि शिक्षण क्षेत्रामधले काही नेते मंडळी, शिक्षण क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणारे आपले काही शिक्षक बांधव, प्रशासकीय अधिकारी यांचं मार्गदर्शन या शिक्षण परिषदेला लाभणार आहे. शिक्षक संघटना म्हणून कार्य करत असताना आम्ही वेळोवेळी शासनाकडे शिक्षकांच्या आर्थिक प्रश्नांसाठी, शिक्षकांच्या सामाजिक प्रश्नांसाठी आंदोलने करतो, चळवळ करतो आणि शिक्षकांचे प्रश्न आम्ही सोडवून घेत असतो. परंतु हे करत असताना आपण महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन जात असताना आपण शिक्षणासाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि समाजासाठी काही वैचारिक भूमिका घेऊन काही मूल्याधिष्ठित असं काम केलं पाहिजे. शैक्षणिक धोरण आणि शैक्षणिक चळवळ ही पुढे गेली पाहिजे. त्यासाठी शिक्षण परिषदेचं आयोजन करून आपला समाज आपल्याला सक्षम बनवायचा आहे, विद्यार्थ्यांवरती चांगले संस्कार करायचे आहेत, येणारी नवीन पिढी जी आहे ती घडवायची आहे. आम्हाला एक गोष्ट सांगण्यास आनंद होतो की आदरणीय शिक्षण मंत्री महोदय यांच्या माध्यमातून राज्यामध्ये सर्वात मोठी शिक्षण सेवकांची भरती झालेली आहे आणि या भरतीमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळपास 600 शिक्षण सेवक हे नवीन आपल्याला इथे मिळालेले आहेत. तर ह्या नवीन येणाऱ्या शिक्षण सेवकांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार करणार आहोत. परंतु त्यांचा या ठिकाणी स्वागत करत असताना, सत्कार करत असताना त्यांना सुद्धा या जिल्ह्यामध्ये किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये जी जबाबदारी त्यांच्या अंगावरती आहे, त्यांनी चांगलं काम करावं आमच्या जिल्ह्यामध्ये, त्यासाठी त्यांना आम्ही सदिच्छा देतोय.
त्याचबरोबर राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये काही उपक्रमशील शिक्षक आहेत, ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक वर्ष शैक्षणिक कामाबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रामध्ये खूप मोठं भरीव काम केलेलं आहे. तर अशा शिक्षक आणि शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी आहेत किंवा काही शिक्षिका आहेत, काही कॉलेजचे प्राध्यापक आहेत, अशा आमच्या शिक्षक बांधवांना आम्ही विविध असे पुरस्कार देतोय, ज्याच्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार, त्याचबरोबर भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद यांच्या नावाने सुद्धा आमचे काही मुस्लिम बांधव उत्कृष्ट काम करतात, त्यांना आपण मौलाना आझाद हा पुरस्कार देऊ, मौलाना आझाद आदर्श शिक्षक पुरस्कार देतोय. त्याचबरोबर मुस्लिम महिला शिक्षिका काही छान काम करत आहेत, त्यांना पण आपण फातिमा शेख यांच्या नावानं आदर्श शिक्षिका पुरस्कार देतोय. काही शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत ते उत्कृष्ट काम करतात, अगदी सेवाभावी वृत्तीने काम करतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार असे पुरस्कार आम्ही या ठिकाणी शिक्षण परिषदेमध्ये देतोय. हे पुरस्कार देण्याच्या पाठीमागची भूमिका वेगळी असते की या पुरस्काराच्या मधून इतर कर्मचाऱ्यांनी त्यांचं अनुकरण करावं, या भूमिकेतून ही शिक्षण परिषद जी आहे ती सावंतवाडीमध्ये आपण आयोजित केलं. सावंतवाडी अत्यंत सुंदर शहर आहे. मी राज्यातल्या सर्व शिक्षक आणि शिक्षिका सर्व बांधवांना विनंती करतो की सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि या पर्यटन जिल्ह्यामध्ये आपण सर्वांनी यावं, इथल्या निसर्गाचा आनंद आपण सर्वांनी घ्यावा आणि एक चांगल्या वातावरणामध्ये आपण या शिक्षण परिषदेमध्ये सहभागी व्हावं आणि मग आपण पुढील शैक्षणिक कामकाज तितक्याच उत्साहानं साजरं कराल, असं महाराष्ट्रातल्या सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनींना मी आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आमच्या 29 सप्टेंबरला होणाऱ्या शिक्षण परिषदेला राज्यभरातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.